नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. Aaj apn सोयाबीन फ्राईड राईस बनवणार आहोत. सोयाबीन फ्राईड राईस बनवण्यासाठी आपल्याला बनवलेला भात आणि भिजवलेले सोयाबीन लागणार आहेत. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा, शिमला मिरची, गाजर आणि कोथिंबीर लागणार आहे. आता कढईमध्ये आपल्याला एक पळी तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे जिरं. त्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे, शिमला मिरची आणि गाजर. हे सगळं तेलामध्ये आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे, अर्धा चमचा हळद. परत एकदा याला परतवून घ्यायचं. पाव चमचा यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. हे सगळं तेलामध्ये छान परतवून झालं की यामध्ये आपल्याला भिजवलेली सोयाबीन घालायचे आहे. सोयाबीन सुद्धा तेलामध्ये छान परतवून घ्यायचे. याला सगळे मसाले लागले पाहिजे असं आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला भात घालून घ्यायचा आहे आणि याला छान असं परतवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी भात परतवून घेत आहे. सगळे मसाले भाताला लागले पाहिजे. अशा पद्धतीने हे सगळं आपल्याला परतवून घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. परत एकदा याला छान असं मिक्स करायचं आणि तयार आहे आपला सोयाबीन फ्राईड राईस. तर सोयाबीन फ्राईड राईस मी सर्व करून घेत आहे. हा फ्राईड राईस खायला खूप टेस्टी लागतो आणि कुणालाही आवडेल असा बनतो आणि 10 मिनिटाच्या आत ही रेसिपी बनवून तयार होते. तर नक्की बनवून बघा सोयाबीन फ्राईड राईस रेसिपी. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.